कोणतीही समस्या चुटकीसरशी सोडवण्याची ग्वाही देणाऱ्या भोंदूबाबा सनी भोसलेला करवीर पोलिसांनी रविवारी ठाण्यातून अटक केली. क्रांतीसिंह नाना पाटील नगर परिसरात राहणाऱ्या भोंदूबाबानं अनेक कुटुंबांना गंडा घातलाय. न्यायालयानं सनी भोसलेला पोलीस कोठडी सुनावली आहे. अशावेळी पोलिसांनी आज भोंदूबाबा सनी भोसलेची क्रांतीसिंह नाना पाटील नगर परिसरातून धिंड काढली. Kolhapur आतील क्रांतीसिंह नाना पाटील नगर परिसरात भोंदूबाबा सनी भोसले उर्फ चुटकी बाबा याचा दरबार भरायचा. नागरिकांच्या समस्या सोडवण्याच्या नावाखाली या भोंदूबाबानं अनेकांना गुंगीची औषधं दिली आणि काही महिलांशी जवळीक साधली. शिवाय त्यांना अनेकांना हजारो रुपयांचा चुना लावल्याचं बोललं जाते. वीस नोव्हेंबरला भोंदूबाबा सनी भोसले विरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या बाबानं पलायन केलं होतं. करवीर पोलिसांनी शनिवारी रात्री त्याला अटक करून रविवारी सकाळी Kolhapur आत आणलं. भोंदूगिरी जादूटोणा करून बाबानं आजवर अनेकांना लुटल्याची माहिती उघड होतीये. या पार्श्वभूमीवर आज करवीर पोलिसांनी क्रांतीसिंह नाना पाटील नगर परिसरात भोंदूबाबा सनी भोसलेची धिंड काढली. त्यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सनी भोसलेकडून ज्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी करवीर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.